तुम्हारा PM report जो अटके हुआ है तो उसके लिए खड़केश्वर में मैं जाके आती.
मॅडम जर म्हणले हो मी हे हे तर मग आम्ही त्याला करणार, लेखी करणार, सगळ्या बाबतीत करणार. मग ते गायरान शब्द कसा आला, काय आला, काऊन टाकलं, ते सगळं म्हणजे है की नहीं हो जाता, फिर उसका कुछ नहीं रहता.
हा. नाही नाही, काय तुम्ही
अब इतने बड़े अधिकारी लोग जरा ये शेतकरी के पीछे गायरान शब्द लिख रहे हैं, फिर इतना ही मुरुम जा रहा है, ये जा रहा है, ये बात तरफ ध्यान कौन देंगे? आम जनता थोड़ी दे सकती.
सही बात है, वो वहाँ से तो पूरे हाईवे चालू हो, वो देखो वो पूरे हायवे चालू है, देखो वो वहाँ से
हां, आता ह्या रोडची त्या रोडची NOC का आपल्यापाशी दाखवू शकता तुम्ही मला? जर मी जर एक ना समजा गावाचा नागरिक आहे हिशोबाने जर तुम्हाला जर विचारलं सर, तर मला NOC दाखवा, तुम्ही दाखवू शकता का?
ते तुम्हाला काय पाहिजे ते साहेबांकडे जायचं, साहेबाला ऑफिसला भेटेल.
अहो साहेबाकडे तुम्ही इथले रक्षक आहे, हे चुकीचं बोलताय तुम्ही, आज बी चुकीचं बोलताय तुम्ही.
नाही नाही, माझ्याकडे नसतं ना त्या, या गोष्टी माझ्याकडे नसतात ना त्या.
अभी भी जो गलत बोर्ड है कि ये मेरे तरफ नहीं है.
त्या दिवशी हे पश्चिमेच त्यांनी सांगितलं म्हणून आपण लिहिलं मॅडम.
हा, हे बघा, हे जे आहे ना, पण आता मला सांगा, हा जो रिपोर्ट पूर्ण तयार होणार आहे ना, चतुर्सीमा ये कुछ मायने नहीं
ठीक ठीक है, चतुर्सीमा मायने नहीं रखती मॅडम, चतुर्सीमा मायने नहीं
हा हा
रखती, घटना जी घडली
रखती, तिथे
हा, मग
तर ते
चतुर्सीमा मायने नहीं रखती.
त्यांचा हा गट नंबर बी मेन्शन केलेला ना आपण पंचनाम्यात.
घटनेचं एरिया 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 हे हा इथं हे बघा ना,
इथलं जे पॅरेग्राफ आहे ना वरचा, इथं लिहिलं सर तुम्ही.
हा हा,
हा इथं
हां,
तुमचा वर गट नंबर बी टाकलेला आहे आपण.
ते नाही ते नाही ते नाही ते
नाही
सरत होते शेजारी, त्याला काय होतं?
नाही ते घटना कुठं घडली, घटना कुठं घडली?
नाही नाही नाही, घटना याच्यातच दाखवली ना आपण, घटना याच्यात दाखवली गट
नाही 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 मॅडमला मी ते पंचनामा दाखिला.
मी पाहिला पंचनामा पाहिला, थांबा, हे बघा, हे बघा, जबाब नोंदवून घेत सर, हे तुम्ही फक्त एवढं एवढं केलं, ठीक आहे,
नंबर मध्ये. हा हा हा, त्या दिवशी आपण जी कच्ची
मग
हा एवढं लिहिलं, ठीक
माहिती ना,
तुम्ही जेव्हा कागदावर लिहिलं ना सर दुसऱ्या,
आहे, फक्त एवढंच लिहिलं.
कच्ची माहिती बनवतो ना आपण, लिहून घेतो पहिले.
हा, पण माझ्या
अब देखो ये डायरी पे उनके कई गायरान शब्द नहीं हो,
हा,
कुठे शब्द नाही, पंचनामामध्ये शब्द आहे त्याच्या,
आणि पंचनामा इनकी जो सिग्नेचर है उसमें गायरान शब्द है, फिर जानबूझ के करें भाई,
हे बघा, तुम्हाला जाणून बुजून कशाला करणार आम्ही?
जानबूझ के सर. तुमचा जेव्हा नंतरचा फोन आला तुम्ही मला
<laughs>
पंचनामाच्या रिपोर्टमध्ये आहे ना,
डायरेक्ट टाईट मारली तुम्ही मला,
नाही नाही नाही, तुम्ही
तुम्ही रिपोर्ट नाही पाहिली का?
तर तुम्हाला एवढं तर सांगितलं तुम्ही माझं काही कपाळ घेऊन जाणार नाही, एवढं तर शब्द आहे ना, तर तुमच्या रेकॉर्डिंग असेल तुम्ही चेक करून घ्या. काय म्हणलो मी, कोणी तुम्ही शेतकऱ्याचा तुम्ही कपाळ घेऊन सांगू शकत नाही.
साहेब आम्हाला तुमच्याशी काय करणार, शेतकरी वर्ग आमचे सहकार्य करतो आम्ही.
तुम्ही आज 1 वर्ष 2 वर्ष तुम्ही रिटायर होणार आहे.
पण ते रिपोर्टमध्ये नव्हतं यायला पाहिजे ना.
हा नाही
हां,
आता ही
सांगितलं
तुम्हाला सहकार्याने करा तो साहेब, तुम्ही 2 घंटे जे उशीर आले त्या रोजी, तुम्ही
सीमा काहीच नाही आहे.
मी त्यावेळी.
जे तुम्ही ऐकून घ्या माझं, तुम्ही 2 घंटे तुम्ही अधिकारी लोक जेव्हा उशीर आले, हे तुमचं राजकारणी एक डाव होता.
हा ना, कॉल्टनला होतो ना, कॉल्टनला होतो ना.
तुम्ही आले तिथं ते पटेल पाशी थांबले, तुम्ही तिच्या घरी चहा घेतला आणि मग नंतर तुम्ही स्पॉटवर आले, मला तवाच कळालं, तुम्हाला म्हणलो बी मी चुकीचं नाही आहे, अरे खरोखर आहे, मी सिद्ध करून दाखीन तुम्हाला येणाऱ्या दिवसात, येणाऱ्या दिवसात तुमचे फोटो काढून सिद्ध करून दाखीन मी, मला वेळ नाही त्या गोष्टीत.
नाही नाही नाही, <laughs> चुकीचं आहे, चुकीचं आहे. मी आल्या आल्या राजू भाऊंना कॉल केला होता, म्हणलं कुठं येऊ, तिथे गेलो आपण. राजू भाऊ चालतं ना, चालतं ना, तुम्ही करू शकता, तुम्हाला अधिकार आहे तो.
नाही, पण मला एक सांगा ना, PM report आम्ही पाहिला
हां
हा
तर PM रिपोर्टमध्ये आता हे जे आहे आपला वाद काय चालू आहे का हे गायरान तिकडेच राहिलं, फरशी तिकडे राहिलं, ती इथं आमच्या शेतामध्ये जी घटना घडली त्याचा त्या बाबतीत काहीच संबंध नाही.
हा
तर मला हे म्हणायचं होतं की मग तुम्ही यांना कशाला उगाच शब्दामध्ये अडकवता, गायरान म्हणा किंवा फरशी शब्दात कशाला अडकवू
हां,
मॅडम, ज्यावेळी आपण पंचनामा आणि जबाब लिहितो त्यावेळी चार माणसं बसता, चार विचारतो आपण कसं सांगा बाबा आम्हाला, आम्ही लिहितो पंचनाम्यात, त्यावेळी मेन्शन केलं जातं त्या गोष्टी जे बी आहे, कुठं शेवट साईडला कोण आहे, इकडं कोण आहे.
लागले त्यांना तुम्ही? त्यांच्या घरातून ते उचलून नेऊ लागला बिबट्या. हा, पण मला एक सांगा, तुम्ही रात्रंदिवस इथं राहता, ठीक आहे, पण या लोकांचं नुकसान का?
हां
तुम्ही मेलेलं पाहिलं ना गोरासमोरच, मग का बरं शब्दामध्ये अडकवायचा
हां,
मॅडम,
प्रयत्न करायचा?
नाही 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 आम्ही कशाला अडकवणार मॅडम? आम्ही जे
मग
ये मैडम, ये कम से कम 4 से 5 लोग थे उस दिन.
सांगितलं त्यांनी ते लिहिलं ना.
हाँ, इन्होंने वो जो बुरे जानवर जो नाश करे थे लोगों खेत में, इन्होंने उसको मायने ज़्यादा दिया, लेकिन मेरे गोरे को मायने नहीं दिया उस दिन.
हा, ये राजू भैया बी होते त्या दिवशी, त्यांना घेतलं.
मैं उस बात पे नहीं झगड़ा इनको.
आणि अजून एक वाकीचे खरंच पण मेलेलं होतं मॅडम, त्याचं पण पंचनामा केला आपण.
अब ये इतने लोगों की बकरी मरी अब उसके बाद में
पण सर, मला एक सांगा ना, बकरी सुद्धा मेली बिचारी बाईची,
बकरी मरी, हमें जाके गोरा खा लिया,
ये कार रोड मिली
किती गरीब बाई आहे, किती रडत होती साहेब, माणुसकी आहे ना आपल्याला.
कारोड़ खा लिया उसकी, हमें जाएगी ये आलशन में बकरी खा लिया.
कुठं मेली त्यांना मग त्यांनी ऑनलाईन करावा, मला सांगा, आम्ही पंचनामा करायला तयार आहे.
बरं, मला एक सांगा तुम्ही, ठीक आहे, आता ऑनलाईन करा, पंचनामा करा, पंचनाम्यामध्ये तुम्ही गायरान आणि हे फॉरेस्टरीचे हे शब्द नका टाकू.
हा, ते लागतं ना मॅडम. सांगितलं नाही का मॅडम?
तुम्ही
आम्ही लिहित नाही ना हो,
नहीं, इनके दिल में नहीं
कसं आहे,
सांगितलं नाही तर कसं आहे?
मैडम कोऑपरेट करना
तुम्ही कसं करा सर, ऐका, तुम्ही आता असं करा की जे तुम्ही ट्रॅप लावणार आहे सगळे ट्रॅप लावा, जाळे लावा, इथून त्याला हुसकून लावा ना, चालतं ना सर?
हा, हो हो हा,
कारण यांच्या शेती, यांची मुलं बाळं आहे, यांचे स्वतःचे जीव धोक्यात आहे.
साहेबांना सांगितलं मॅडम, साहेबांना सांगितलं आता.
आता इथून, आता हे बघा, तिथून की यांच्या इथं येऊन उचकून लागे, उचलून लागे पळत, तोंडात पळत गेला तो.
हो, नाही जाऊ शकतो ना, वन्य प्राणी ते.
म्हणजे इथून पळत कुठे गेला? तिकडे गेला.
हो
म्हणजे गेला कुठं?
हो
फॉरेस्टरीच्या आणि यांच्या शेतीच्या मध्ये गेला.
हो
तर मग आपण, तुम्ही नव्हते प्रत्यक्षदर्शी, आम्ही नव्हतो,
हो
इनका.
पण हे तर होते ना, पाहणारे आहे ना लोक.
हो, बरोबर आहे ना.
मैडम,
आणि हे सिद्ध झालेलं आहे की इथं जनावर आहे, तर फक्त त्याला तुम्ही तुमच्या
हा,
इनका एक हमको इतना हम भला क्या उतना इनका बुरा भी नहीं लगता था अपने को.
विभागामार्फत कसं पिटाळून लावता येईल तेवढं करा सर, सहकार्य करा तेवढं.
इनका
आताच आमचं फोनवर बोलणं झालं वनपरिक्षेत्र अधिकारी तांबे साहेब यांच्याशी, की त्यांनी सांगितलं तुम्ही स्पॉट दाखवा, आम्ही तिथे पिंजरा लावू. आज पैठणून आणतोय, नाही तर उद्या आणतोय, परवा लावून देतो. त्यांना सांगितलं जागा सांगा तुम्ही कुठं
ये उसका लगे उसकी
अरे का लगेंगे पिंजरा
लावायचा.
पूरे जंगल में पूरा खा लेंगे,
ये जंगल में कहाँ पिंजरा
इन्होंने उस
अशा गोष्टी आपण
लगा तो बस काम
दिन भला क्या डायरेक्ट मेरे को एक शब्द क्या यूज़ करें मैडम कि भाई हमारा जंगल है, तुम तुम्हारी पाबंदी करो.
पिंजरा लेंगे.
ठीक आहे, अब वो आता जुन्या गोष्टी सगळं संपवून टाका.
हाँ ठीक है, हमको पूरा हमारे बिराड़ का स्थलांतरित कर दो, अगर इनमें ये तो दे दो हमको, कहते 10-20 एकड़.
तसं नाही, तसं नाही, वैसा नाही, अब वो बोल दिए होंगे, पण सर याच्या पुढे थोडं सहकार्य करा, का असं
फिर
चालतं ना काय नाही नाही
मिळून राहायचंय. हे बघा सर, त्यांना तुमची गरज पडणार, तुम्हाला त्यांची गरज पडणार.
मॅडम, आमचं परिपूर्ण त्यांनी फोन केला, कोणी फोन केला तर आम्ही हजर राहतो. आम्ही माझ्या जेवढं कर्तव्य तेवढं आम्ही हजर असतो.
पण मला सांगा ना सर, सर मला एक सांगा,
हां,
तुम्हाला बी रिक्वेस्ट राजू फोनच केली नाही, विचारा त्यांच्या समोर की मी तुम्हाला स्वतः बी फोन नाही लावला, काऊन नाही लावला?
मला एक सांगा
का मला माहिती आहे अधिकारी लोक कोणत्या डिपार्टमेंटला किती करप्ट आहे.
राजीव भाऊचा फोन आल्या आले मी आलो. राजीव भाऊ आलो की नाही? हां
हा मी हा मग भैयाला तेवढा मान
लावलं मी घरी ना, मी फोन लावला.
हां,
हा.
दिला की नाही आपण?
मग आणि तुमच्या नसतं.
भैया बोले भाई तुम मिलता भोसले साहब आपने जी बोले कि भोसले साहब ने तो देखो क्या करके रखे हमारे
हां, मग
बरं सर, मला काय म्हणायचं आहे की त्या तिकडं
साथ.
हां,
त्या खोऱ्यामध्ये तिकडं एक पिंजरा आणि ये यहाँ से जो पकड़ के ले गया तुम्हारे इधर से है ना, 2 से 3 पिंजरे, मतलब इधर एक और इधर बीच में दो, ऐसा इनके हिसाब से 3 पिंजरे लगाओ, क्योंकि डाउट उधर से भी बकरी लेके गया, ऐसा घुस के बकरी लेके गया उनके
हाँ गया
अरे यहाँ से लेकर बकरी ये इनकी यहाँ से
बाड़े में से,
ये इनकी सब लेगा नहीं ऐसे.
लेकर
यहाँ से भी लेके गया. तो ऐसा सर ट्रॅप असं लावा तुमच्या हिशोबाने, तुम्हाला
हां,
एक
टेक्निकल नॉलेज आहे या गोष्टीचं चांगलं, 3 ठिकाणी असे सापळे लावा.
तुम्ही काय करा आता.
एक बाई लेकर से
हो, मी सांगितलं साहेबांना सांगितलं, परत अजून तुम्ही पण बोला साहेबांना, लावा ना जास्तीत जास्त जे आपण जागा दाखवू.
हा.
हां,
जागा म्हणजे आता यांच्या जी अटॅकची जी प्लेस
हमें जाएगी बड़ी लेकर उस दिन.
हो हो हो,
जिथे त्यांनी अटॅक केला, असं या डोंगराला, या डोंगराला, असं 3 ठिकाणी सापळे लावा, 2-4 ठिकाणी.
नाही भाऊशी आत्ताच बोलणं करून दिलं मी साहेबांना. त्यांना म्हटलं बोला तुम्ही जरा बोलून सांगा.
आपलं कुठं तकलीफ काय आहे, म्हणजे त्यांना पण माहिती होईल ना. मी कसं येतो इकडं, मला माहिती होती.
साहेबाशी मी बोलले, मी पण चर्चा केलेली साहेबाशी.
हा. आणि त्यांच्या मग थोडंसं लक्षात येतं की भाई नाही, खरोखरच तकलीफ आहे, आपण करायला पाहिजे, लावायला पाहिजे. अशा त्या गोष्टीवर पोहोचल्या म्हणजे बरं असतं ना आम्हाला पण.
नाही नाही सर, दुसरं म्हणजे मला काय वाटलं माहिती आहे का, असं खूप अंतर असताना मी काही बोलले नसते, परंतु सर कसं आहे माहिती आहे का, आता डोंगरावरून कोणताही प्राणी त्याला इथं पळत यायला किती अंतर लागणार आहे तुम्ही मला सांगा.
हा. हम्म, हम्म. हो. हो.
काय अंतर आहे तिथून इथपर्यंत तुम्ही मला सांगा.
जवळच आहे ना. हम्म, हम्म.
शेतवस्ती आहे, लोक राहणार इथंच आहे, जवळच आहे.
बरोबर आहे.
प्राण्याला काय हद्द नसती ना, प्राणी कुठे पळत येतो, सुटतो तो.
नाही नाही, हद्द नसते मॅडम. हो.
त्याने फक्त फॉरेस्टरीमध्ये जावं किंवा तिथंच गायरांमध्ये जावं असा विषय नाही प्राण्याचा.
हो. हो. नाही.
फक्त कसं आहे की शब्दाच्या जाळामध्ये यांना हे नका करू.
नाही नाही, चालेल ना मॅडम.
नाही नाही,
ऑलरेडी तीन गोरे यांचे गेलेले, ऑलरेडी तीन
यांनी जर दिलं असतं ना मॅडम, आपण दुरुस्ती
सर हे
गोरे मेलेले यांचे.
दुरुस्ती करून बी सादर केला असतं, इतके दिवस झाले आता.
चुकीचं बोलताय तुम्ही बरं का. हो सर, चुकीचं बोलताय तुम्ही.
दुरुस्ती करून बी हं?
आम्ही आलो, तुमचे नंबर दिले, डॉक्टर साहेबांना फोन नाही उचलला आमचा 4 दिवस. ही पद्धत है. ऑफिस पे एक आदमी नहीं मिला हमको, दौरे पे
तो डायरेक्ट डॉक्टर के
नाही नाही,
बोले
पास, डायरेक्ट डॉक्टर कंप्लेन
नाही नाही.
आणि उनके अलावा हमको सही
कोण
कर देने का.
चलते नहीं सकते.
कोण दौऱ्यावर होतं?
विचार भावलाच कोण होते तिथं.
कोण हो?
आहे का?
वो जो डॉक्टर तो वो जो पंचनामा लाने गया,
मी सुट्टी मी हा.
हां.
कल बात हुई तो बोले मैं देता, बोले ठीक है. उस दिन का भी बोलते थे कि 2 दिन लेट आओ तुम, हम नहीं आते थे क्या?
नाही, ते चव्हाण सर.
चव्हाण चव्हाण
नाही नाही, आता डॉक्टरचं काय आम्ही काय करू शकतो
चव्हाण को पड़ता
तुम्हाला सामने बोले मॅडम कल.
मॅडम, बरोबर आहे डॉक्टर.
चव्हाण भी बहुत कर रहा.
नाही डॉक्टर.